आता चेवाँ प्रूर चेवाँ चेवाँ तुनी जाता। आए का। मी काय म्हणलं दादा आमचं दैवत आहेत त्यांचा काही गैरसमज असेल झाला असेल कारण क्विकली लगेच बातम्या पसरवतात आणि माझं मत आहे की काल मी भेटायला गेलो याची सुद्धा बातमी कोणी केली मी भेटायला गेलतो काय हो माणुसकीच्या नात्याने भेटायला गेलो माणुसकीच्या नात्याने भेटलो माझं मी गाडीत बसलो निघून आलो तिथे फारसे लोक नव्हते हा मग हे असले डाव जे आहेत ना चाली बाली मला कळत नाही पण मी माझ्या माझ्या कामावरती माझ्या कर्मावरती ठाम आहे मी काल तिथून निघाल्याच्या नंतर आणि ते तुम्ही वाटल्या साजेदा सुद्धा विचारा त्यांना पत्र पोहचलं का नाही त्याच्यानंतर मीडियाचेच तुमचे प्रतिनिधी काल मी डॉक्युमेंट घेऊन मला वाटतं एका टीव्हीला बातमी सुद्धा आली की माझ्याकडे सुपूर्द झाले म्हणून मी माझं लेखी पत्र दिलेलं ले। आणि मला वाटतं अंजली ताई तमानिया यांनी सुद्धा हा विषय मांडला कृषी विभागाचा कापसाचा आणि सोयाबीनचा पण त्यांना तेवढ्या प्रभावीपणे तो मांडता आलेला नाही जो उर्वरित त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलाय पण उर्वरित उर्वरित प्रभावीपणे मांडण्याचं काम मी आता बहुतेक उद्या परवा दोन दिवस वाचील आणि वाचल्याच्या नंतर परवा दिवशी मांडेल तुमच्या पुढे कोणाचा तुमची भेट झाली कासवलं गेले मला माहित नाही कोणी असं केलं हे बघा एखाद्याच्या म्हणजे त्याला रात्रीच्याला त्यांना त्रास झालेला होता म्हणून त्यांना दवाखान्यात तर हे मला कळालं भरणे मामा आणि त्यांनी दवाखान्यात नेलं हे कळालं दवाखान्यात नेलं हे कळाल्याच्या नंतर आपलं काम आहे बाबा काय झालत म्हणून विचार मी माझं जाऊन भेटून आलो मग आता भेटून आल्याच्या नंतर तुम्हीच जर अशा बातम्या लीक करीत असाल तर मग अवघड आहे मला शंका कोणावर आहे तर आता मला वाटतं आज नाही की शंका लक्षात येईल कोण कोण काय केलंय ज्यांना भेटले त्यांनी केलं असं वाटतं काय मला वा, मी आज कोणाबद्दलच काय बोलणार नाही परंतु लगेच मीडियामध्ये हे झालं पाहिजे सुरेश धस लगेच ट्रोल झाला पाहिजे अशा पद्धतीचं काहीतरी प्लॅनिंग दिसतंय असं मला वाटतं षडयंत्र सुरू आहे आणि आज कारण हे बघा माझ्या मनामध्ये काही वेगळं असतं तर आज सकाळी सुद्धा म्हणजे काल तर मी हे काल कोणते दोन काम केले ते मी तुम्हाला सांगितलं रात्री मी माझ्या गावी आलो आज सकाळी सुद्धा धनंजयशी बोललो धनंजयचे मेहने हिंडकर त्यांच्याशी सुद्धा मी बोललो आणि मला बरं वाटलंय की आता मला कळलंय की ए बी एन आयबीएन एटीन लोकमत आयबीएन लोकमतला न्यूज एटीन लोकमतला धनंजय देशमुखनी बातमी स्टेटमेंट सुद्धा केलंय कि जरी ते भेटलेले असले तरी सुरेश दास आमच्या बरोबर आहे आणि मी शंभर टक्के संतोष देशमुखांच्या बरोबरच आहे मी महादेव मुंडेच्या सुद्धा बरोबर आहे आणि सोमनाथ सुरेशच्या सुद्धा बरोबरच राहील